झाली दिवाळी, फोडले फटाके, झाला सण, पण याचं काय? दहा दिवस होऊन देखील हा कचरा तसाच पडून आहे. याच ठिकाणी काही दिवसांपूर्वी मोठमोठी फटाक्यांची दुकानं होती, पण आता तिथं उरलाय तो कचरा, कचरा आणि फक्त कचरा. याला जबाबदार कोण? तर आपणच. कारण दसऱ्याच्या दिवशी सुद्धा लोकांनी जिथं दुकानं लावली तिथंच रात्री उरलेला कचरा टाकून निघून गेले आणि आजही तेच झाले. हे आहे घोटीतील पोलीस स्टेशन मागील मैदान, जिथं दरवर्षी दिवाळीमध्ये फटाक्यांची दुकानं असतात आणि आज त्याची अवस्था अशी झाली आहे. हे मैदान कमी आणि कचरा कुंडी जास्त वाटते. घोटी शहराचे असे हाल पाहून असं वाटतंय, छाती ठोकपणे जगाला केव्हा सांगणार आमची घोटी सुंदर घोटी.